पूर्णमेवावशिष्यते। ॐ शांति शांति शांति। शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः। ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। ॐ शांति शांति शांति। अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्भोजतेजा स्फुरदीप्तदेशं विधीराजिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं, समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। या देवी सर्वभूतेषु इंद्रायणीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पुंडरीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, संत शिरोमणी सावता महाराज की जय। हनुमान जी भगवान की जय। समर्था श्री इंद्रायणी माता की जय। हरिओम हरिओम.
देऊन टाक सुविधा आहे.
चला काढा बरं. हे पाच श्लोक वेदांवरचा आहे. हा? ॐ पार्थाय प्रतिबोधितां. पाहता, ठीक आहे. ओम हे काय आहे? अल्पप्राण आहे. त्याच्यानंतर पा हे पण अल्पप्राण आहे. हा, र हे सुद्धा अल्पप्राण आहे, परंतु था हे काय आहे? महाप्राण आहे. पुन्हा य कसं आहे? अल्पप्राण आहे. मग कसं म्हणायचं? पार्थाय.
पार्थाय. भेटले का सगळे त्याच्यामध्ये? हा, पा कसा आहे? अल्पप्राण. र अल्पप्राण आणि ठा महाप्राण. पुन्हा य अल्पप्राण. ओम पार्थाय प्रति प्रति. हे सगळे कसे आहेत? अल्पप्राण. हा, बोधी. ध कसा आहे? महाप्राण. बोधिताम. ओम पार्थाय प्रतिबोधिताम.
ॐ पार्थाय प्रतिबोधितां.
भ भग वता भगवता. ओम पार्थाय प्रतिबोधितां भगवता. नारायण नारायणेन स्वयं नारायणेन स्वयं नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथी ग्रथी ग्रथितां व्यासेन ग्रथितां पुराण पुराण मुनी मुनीना. आता हे तिन्ही मी महा अल्पप्राण आहे. मुनीना मग कसं म्हणायचं? मुनीना. आता व्यास फक्त स कसं आहे? महाप्राण आहे. बाकी सगळे अल्पप्राण आहे. व्यासेन ग्रथितां पुराण मुनीना. आता हे पाच श्लोक तुमचे झालेले आहेत, परंतु ज्यांचं राहिले त्यांच्यासाठी आता दया म्हणून. आता मध्य. ध कसं आहे? महाप्राण. मध्ये मध्ये योच्या डोक्यावर पुन्हा काय? ए. मध्ये महा भारतम. मध्ये महाभारतम.
अद्वैता अद्वैता अद्वैता. नीट बंद केल्यानंतर सुरू करायचं. अद्वैता तसं अद्वैतामृत वर्षी वर्षी वर्षिणी वर्षिणी अद्वैतामृतवर्षिणी भगवती अद्वैतामृतवर्षिणी भगवती. मष्टा अष्टादशा अष्टादशाध्या ध्यायी ध्यायी ध्यायिनी अष्टादशाध्यायिनी अम्ब वा मनु मनुसन् दधामि दधामि मनुसन्दधामि भगवद भगवद मनुसन्दधामि मम्ब त्वामनुसन्दधामि भगवद् गीते भव भवद्वेषि भवद्वेषिणी भवद्वेषिणी गीते भवद्वेषिणी नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे. फुल्लार कसं आहे महाप्राण फुल्लार विंदा यत पत्र नेत्र फुल्लारविन्दायत पत्र नेत्र येन येन त्वया येन त्वया भारत भारत तैल तैल पूर्णः येन त्वया भारत तैलपूर्णः प्रज्वालितो प्रज्वालितो ज्ञानमय ज्ञानमय. आता याच्यामध्ये सगळेच अल्पप्राण आहेत. ज्ञानमय प्रदीपः प्रदीपः ज्ञानमय प्रदीपः प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः. प्रपन्न पारी जाताय प्रपन्न पारिजाताय तोत्र तोत्र तोत्रवे तोत्रवे त्रैक तोत्रवे त्रैक. बघा, वर एकच मात्रा आहे, त्रवर दोन आहे. वे वे त्रै वे त्रै वे त्रैक पाण. आता ही कोणतं येणं? मूर्धन्य. याला म्हणताना जी कुठं लावायची? मूर्धाला, टाळूला. पाण ये पाण ये प्रपन्न पारिजाताय तोत्रवे त्रैक पाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृत दुहे नमः दुहे नमः. आता जे विसर्ग दोन टिंब आहेत ना, याला विसर्ग म्हणतात संस्कृतमध्ये. याचा उच्चार कुठं होणार? कंठामध्ये. दुहे नमः. वसुदेव सुतम देवं वसुदेव सुतं देवं कंस कंस चाणूर मर्दनम मर्दनम कंस चाणूर मर्दनम कंस चाणूर मर्दनम। देवकी परमानंदम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं। भीष्म द्रोण तटा भीष्म द्रोण तटा जय जयद जयाद रथ जयद्रथ जला जयद्रथ जला। भीष्म द्रोण तटा जयद्रथ जला। गांधार नीलोत्पला नीलोत्पला गांधार नीलोत्पला। शल्य ग्राह वती शल्य ग्राहवती कृपेण वहनी शल्यग्राहवती कृपेण वहनी। कर्ण कर्णेन वेला वेलाकुला कर्णेन वेलाकुला। अश्वत्थाम अश्वत्थाम विकर्ण घोर मकरा अश्वत्थाम विकर्ण घोर मकरा। दुर्योधन योधन दुर योधन दुर्योधन दुर्योधना वर्तिनी दुर्योधनावर्तिनी। सौतीर्णा खलु पांडवै नदी सोत्तीर्णा खलु पांडवैरणनदी
सोत्तीर्णा खलु पाण्डवैरणनदी
कैवर्तक केशवः कैवर्तक केशवः।
कैवर्तक केशवः।
पहा, हे 5 श्लोक झालेले होते, परंतु बाकीच्यांसाठी डबल झाले आता. हा, आजचा एक श्लोक घ्यावा लागेल ना. बघा आता हे सावकाश घ्यायचा. पारा शर्य पाराशर्य वच सरोज ममलम ममलम. मी एकदा म्हणतो, तुम्ही तीनदा म्हणायचं. पाराशर्य वच सरोज ममलम गीतार्थ गंधो गीतार्थ गंधो गंधोत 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 कटम गीतार्थ गंधोत्कटम. नाना ख्यान नाना ख्यान नाना ख्यानक म्हणताना असं दिलं म्हणायचं नाही. नाना ख्यानक नाना ख्यानक केसरम केसरम नाना ख्यानक केसरम. म्हणा तीनदा. ते पण बरं पडते नाही. हरिकथा हरिकथा नाना ख्यानक केसरम हरिकथा संबोधना बोधी बोधितम संबोधना बोधितम लोके सज्जन षट सज्जन खट सज्जन खट पदै पदै रह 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 लोके सज्जन षट्पदैरहरह।
लोके सज्जन षट्पदैरहरह। लोके सज्जन षट्पदैरहरह। लोके सज्जन षट्पदैरहरह।
पेपीय पेपीयमानं पेपीयमानं मुदा पेपीयमानं मुदा भूयाद भूयाद भारत भूयाद भारत पंकजम भूयाद भारत पंकजम। कली कलिमल कलिमल प्र ध्व प्र ध्व ध्व ध्वंस ध्वंस। इकडे बघा, ध्वंसी प्रध्वंसी प्रध्वंसी न श्रेय श्रेयस श्रेयसे श्रेयसे प्रध्वंसिना श्रेयसे। तर पहा, आता याचा अर्थ बघायचा आहे ना आपल्याला. 5 श्लोकाचा अर्थ तुम्ही ऐकलेला आहे, आता 6व्या श्लोकाचा अर्थ पहा. ठीक आहे. पराशरस्य आपत्ती पाराशर्य. ठीक आहे. यात भगवान आपले कोण येत? पाराशर. पाराशर्य वच म्हणजे पाराशर ऋषींचं काय आहे? वचन आहे. कसं आहे ते? हा, सरोजम. सरोज म्हणजे तलाव, फार मोठा तलाव, फार मोठा समुद्र.
आणि सरोजम म्हणजे समुद्र स्वरूप त्यांचं काय आहे? वचन आहे. आणि कसं आहे? मल म्हणजे मलिन, ज्याच्याकडे पाहून थुकायचं काम राहिलं त्याला काय म्हणतात? मलम. परंतु कसं आहे? अमलम, ज्याच्यामध्ये एवढा बी कचरा नाही, ज्यांच्या वचनामध्ये एवढा सुद्धा कचरा नाही. तसं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, वाचा बोलो वेदनीती करू संती केले ते, माझिया सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, तया फळाचे हे महाद्वीप पातली प्रभो. म्हणून भगवान पाराशर ऋषींचं जे वचन आहे कसं आहे? मलरहित आहे, पापरहित आहे, ऐका नाही? आणि त्या वचनाचं स्वरूप आहे. पुन्हा त्या वचनाला काय झालाय? गंध आलाय पुन्हा. कसा? गीतार्थ, भगवद्गीतेचा अर्थ. भगवद्गीतेचे तीन अर्थ आहेत, कर्म, ज्ञान आणि उपासना. हे तीन अर्थ आहेत, कर्म, उपासना, ज्ञान. ठीक आहे. मग गीतार्थ गंध, भगवद्गीतेचा अर्थ आणि त्या सुगंधानं उत्कृष्ट झालेलं हे पाराशर ऋषींचं काय वचन. मग आता एवढं सुगंधित असणारं वचन, हा, मग या वचनामध्ये, भगवान व्यासांच्या वचनामध्ये काय पुन्हा बरं? हा? नाना आख्यान. नाना म्हणजे अनेक, आख्यान म्हणजे कथा, अनेक प्रकारच्या कथा आहेत त्याच्यामध्ये. एक कळा विदपण कळा पुण्यासी प्रतापू आगळा, म्हणून जन्मेजयाची अवलीला दोष हरले. अनेक प्रकारच्या कथा आहेत त्याच्यामध्ये. मग नाना आख्यांत, ठीक आहे, ते काय त्याच्यामधले? केसर. फुलं म्हणलं की केसर असते फुलामध्ये, ठीक आहे. म्हणून अनेक प्रकारच्या कथारूपी केसर या भगवद्गीतेमध्ये आहे. आणि ते काय पुन्हा? हरिकथा, भगवंताची कथा आहे, ठीक आहे. कशी आहे? संबोधना, अनेक प्रकारच्या साधकांना, भक्तांना, वारकऱ्यांना, साधू लोकांना, साध्वी माता माऊल्यांना संबोधन करणार आहे भगवंताचं व्यासांचं वचन. बोधितम, अनेक प्रकारच्या संबोधनानं युक्त असणारे हे व्यासांचं वचन आहे. मग आता हे वचन कुठं आहे? लोकी, सगळ्या लोकांमध्ये आहे, तिन्ही लोकांमध्ये आहे, है का नाही? मग आता हे सुगंध सेवन करण्यासाठी कोण लागते? भ्रमर लागते, भ्रमर. हा, शेणातल्या किड्याला भेटतंय का हे? नाही. मग त्याला कसे माणसं लागतात? सज्जन, ठीक आहे नाही? सज्जन. आणि हे जे भ्रमर आहे याला किती पाय असते तर 6. म्हणून षटपदई, या लोकामध्ये सज्जन रूपी जे भ्रमर आहेत सहा पायावाले, आहे का नाही, त्यांच्याद्वारे काय अरह रह म्हणजे दररोज, हा सहा पायावाले हे जे सज्जन रूपी भ्रमर आहेत ना, यांच्याद्वारे दररोज पिपीयमान पिल्या जाणार हे वचन. भ्रमर काय करतात? मकरंद पितात, परंतु हे भ्रमर काय करतात? bhagavathgita रूपी सुगंध पितात. पिपीयमान हा मुदा, मुदा म्हणजे हर्ष करणार आहे, सुगंधित करणार आहे, रडायचं थांबवणार आहे. मग ठीक आहे म्हणजे मग तर या ठिकाणी व्यास भगवान म्हणतात असं हे भगवंताचं सुंदर वचन जे आहे ना, तर भूयात, भूयात म्हणजे हो, भारत म्हणजे महाभारत, महाभारत रूपी हे असणार महान समुद्र हे काय आहे? भूयात भारत पंक, पंक म्हणजे चिखल, हा चिखल म्हणजे भक्तिरूपी ओलाव्यानं ओला झालेलं हे संपूर्ण महाभारत. आणि त्या महाभारतामध्ये हे bhagavathgita रूपी पुष्प उगवलेले आहे. म्हणून भूयात भारत पंकजम कशासाठी? कलिमल, हा त्या ठिकाणी या कलिकाळाचा मल पाप, ते पाप प्रध्वंसी नष्ट करणार हे कमळ आहे. मग असं असणारे हे bhagavathgita रूपी सुगंध मकरंद आमच्या नह, नह म्हणजे अस्माकम म्हणजे आमच्या सर्वांचा काय हो श्रेयसे, आमच्या कल्याणकारक हे हो, अशी प्रार्थना करतात. एकदा श्लोक चालीवर म्हणा. पाराशर्यवच सरोजममलम गीतार्थगंधोत्कटम नानाख्यानककेसरं हरिकथा संबोधनाबोधितम् लोके सज्जनषट्पदैरहरह पेपीयमानं मुदा भूयात् भारत पंकजं कलिमल प्रध्वंसि न श्रेयसे. तर अशा प्रकारचे हे त्या ठिकाणी bhagavathgita रूपी सुगंध ही त्या ठिकाणी माझे आचार्य भगवान पूज्यपाद प्रातस्मरणीय परिव्राजकाचार्य स्वामी भारतानंद गिरीजी या आचार्य भगवंताचे काय आहे? धन आहे आणि ज्ञानोबारायांची कृपा आहे, इंद्रायणी मातेची कृपा आहे, सावताबाबांचं दरबार आहे. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. ओम शांती शांती शांती. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजा सुरजिप्रदेशं विधेयादिदेवै सदा सूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं, समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत सावता महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आचार्य देव भगवान की जय. सद्गुरुदेव भगवान की जय. गंगा मैया की जय. गौ माता की जय. सनातन धर्म की जय. ओम नमः पार्वती पतये.